जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी येथे क्रूर पोलिसांना नोकरीतून बडतर्फ करून त्याच्यावर मनुष्यवधाचा खटला चालवा. सांगली वंचित बहुजन आघाडीची मागणी. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाच्या शिल्पाची जाणूनबुजून तोडफोड करण्यात आली. त्यानंतर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली. हा बंद शांततेच्या मार्गाने होत असताना परभणी जिल्हा प्रशासनामार्फत बंद करणाऱ्या लोकांवर लाठीचार्ज करण्यात आला. भीमनगरच्या वस्त्या वस्त्यांमध्ये कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बहुजन लोकांवर लाठीचार्ज करून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. पोलिसामार्फत भीमनगरमधील लोकांच्या गाड्या फोडण्यात आल्या. कॉम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरवादी तरुणांना जेलमध्ये टाकण्यात आले. कोणताही दोष नसणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यातून शिकलेल्या आंबेडकरवादी तरुणांचे आयुष्य बरबाद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कॉम्बिंग ऑपरेशनमधून एल एल चे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवादी विद्यार्थ्यांचा पोलीस कस्टडीत खून करण्यात आला. तरी आमची मागणी आहे की परभणी येथे झालेल्या प्रकरणात जबरदस्तीने दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. भीमनगर वस्तीवर ज्या पोलिसांनी लोकांच्या गाड्या फोडल्या, निष्पाप लोकांवर लाठीचार्ज केला अशा पोलिसांना नोकरीतून बडतर्फ केले जावे तसेच त्याच्यावर खटले चालविण्यात यावे, अन्यथा सांगली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी.